हाय, हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज तुळशीसमोर छानशी रांगोळी काढली आणि त्यानेच आजच्या व्हिडिओची सुरुवात केली मी. कशी वाटते तुम्हाला रांगोळी मला नक्की सांगा. तर रांगोळी काढून झाल्यानंतर देवपूजा यांनी करून घेतली आणि ते ऑफिसला गेले. आज लास्ट चौथा शनिवार असल्यामुळे ते ऑफिसवरून लवकर घरी येणार होते, म्हणून मग डब्याची गडबड नव्हती. तर मग पहिले कपडे धुवून घेतले, पाणी भरून घेतलं आणि कपडे धुवायला बाहेर कपडे सुकत टाकायला आले की चकोलीचं बाहेर येणं असतंच गरजेचं, कारण ती कधीच घरी बसत नाही. त्यानिमित्तानं का होईना मम्मी बाहेर घेऊन जाते, नाहीतर मग घरीच ठेवते असं तिची समज असते. त्यामुळे ती बाहेर येते कपडे सुकत टाकायला लागलो की. त्यानंतर मग धावत धावतच श्रेयांना घेऊन आले, कारण खूप उशीर झाला होता. श्रेयांची शाळा सकाळची असल्यामुळे तो लवकर सुटतो शनिवारचा. मग त्याला घेऊन आले. त्यानंतर मग तो कपडे चेंज करत होता. मग तिच्यासाठी TV लावून दिली होती. तर ती गाणी बघत बघत तिच्या दीदीसोबत खेळत होती आणि तिलासुद्धा ती गाणी दाखवत होती. तिला सांगत होती, ही बघ कशी नाचते, ती कशी बोलते. तिच्यासोबत तिचं खेळणं चांगलं चालू होतं. मग म्हटलं चला आपण शूट करून घेऊया, तुम्हालासुद्धा दाखवते आमच्या छकुली तिच्या दीदीसोबत कशी छान खेळते ते. तर तिचं TV बघणं चालू होतं. काम करताना मी तिला TVच लावून देते, पण इथे तिचं TV बघणं चालू होतं, पण माझं काम इथे तिने वाढवून ठेवलं होतं. सगळा पसारा करून ठेवला आणि TV बघायला बसली. मग ती म्हटलं बिझी झाली तर आपण काम करून घेऊया, बरेच दिवस झाले पेंडिंग होते हे काम. जे रिकामे डबे होते ते मला घासायचे होते आणि जे काही बाकीचं शिल्लक सामान होतं ते एका डब्यात ओतून ठेवून ते सुद्धा डबे घासून द्यायचे होते. तर इथे आईने आणलेलं भाकरीचं पीठ ते ओतून ठेवायचं होतं. तर जे शिल्लक होतं ते ओतून ठेवलं, बाकीचं आधीचंसुद्धा पीठ होतं ते एका डब्यात करून ठेवलं. असे भाकरीचे पिठाचे दोन डबे तयार करून घेतले आणि आईने आणलेलं तांदूळ ते सुद्धा डब्यांमध्ये भरून घेतलं. मी म्हणजे भरून घेतलं म्हणजे यांनीच मदत केली मला भरायला, कारण एवढं काय मला एकटीला जमलं नसतं. मग त्यांनी भरून दिला आणि त्यानंतर मग सगळं क्लीन केलं, पीठ वगैरे सांडलं होतं, तांदूळ वगैरे ते सगळं झाडून घेतलं आणि भांडी वगैरे मग घासायला घेतली. तर हे सगळे असे डबे घासून घेतले. सगळेच नाही डबे, खूप आहेत डबे माझ्याकडे स्टीलचे आणि प्लास्टिकचे, पण जेवढे रिकामे झाले होते ते सगळे घासून घेतले. चटणी मिठाचा असा डबासुद्धा रिकामा केला, तोसुद्धा व्यवस्थित घासून घेतला. 15 दिवसापूर्वीच घासला होता, पण जेवण करताना डबा काढता वेळेस चटणी आणि आतलं सगळं जिरं मोहरी सांडलं होतं डब्यामध्ये, त्यामुळे मग म्हटलं परत चला क्लीन करूया. डबे रिकामे तर झालेच होते चटणी मिठाचे, मग डबे क्लीन करून घेतले आणि आता सगळं चटणी मिठाचा डबा भरून घेतला. तिखट आहे आणि कांदा मसाला, मोहरी आणि जिरं वेगळं वेगळं ठेवते. पहिला आधी मी एकत्र करून ठेवायची मोहरी आणि जिरं, पण नंतर खिचडीसाठी शोधायला लागायचं जिरं, त्यामुळे मग आता वेगळं वेगळं ठेवते, कारण उपवास मंगळवारचा असतो त्यावेळेस लागतं जिरं मला खिचडीसाठी. मसाल्याचा डबा भरून झाला आहे आता, तर तो छान दिसतोय, आता किती दिवस काय माहिती. तर ते आम्ही मसाल्याचा डबा भरत होतो आणि इथे चकोलीने आमच्या करामती करून ठेवल्या होत्या. kitchen जवळची कैची घेतली आणि तिने थोडेसे केस कट केले आणि आता स्वतःचे केस विंचरत बसली. बघा तिला काहीच वाटत नाही आहे मी काही करामती करून ठेवल्या तर. ते सगळं झालं आवरून भांडी वगैरे घासून घेतली जेवण झाल्यानंतर आणि म्हटलं खूप वेळ होता माझ्याकडे, मग मी मेहंदी काढायला बसले. असेच यूट्यूबवरती video बघत होते आणि एक छानशी डिझाईन मिळाली. म्हटलं चला मेहंदी काढून घेऊया, बरेच दिवस काढायचीच होती. आता मी काढायला घेतली म्हटल्यावर छकुली कशी मागे राहील, तर मग तीसुद्धा आली काढायला. तर मग तिच्या पण हातावर अशी छानशी मेहंदी काढून घेतली. तुम्हाला आजचा video माझा कसा वाटला मला नक्की कळवा. बाय.